मी सुरुवातीला दोन तीन प्रश्न विचारणार आहे. पहिला प्रश्न आहे, प्रत्येकाने हात वरती करून मला सांगायचं आहे. मग खऱ्या अर्थाने व्याख्यानाला थोडासा टाइम कमी दिला आहे, मजा आली पाहिजे आणि तुम्हालाही वाटलं पाहिजे की व्याख्यान एक चांगल्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने, शिवचरित्र सुद्धा मी वेगळ्या पद्धतीने सांगतो. आजपर्यंत जेवढ्या काही प्रसंग तुम्ही ऐकले असतील त्याच्यातला वेगळा प्रसंग मी सांगणार आहे आणि तो वेगळा प्रसंग ऐकल्यानंतर तुमचं मन सुद्धा भारावून आलं पाहिजे, हे व्याख्यान झालं पाहिजे. आणि म्हणून पहिला प्रश्न विचारणार आहे मी की सगळ्यांच्या घरी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे का? एकदा हात वरती करा. आहे का रे? मला हात मिळायला पाहिजेत. आहे, वा, हात खाली करा. दुसरा प्रश्न विचारणार आहे, शिवचरित्र आहे का रे? हात वरती करा. शिवचरित्र आहे का रे? अरे वा, किती पंचवीस टक्के सुद्धा हात वरती झाले नाही, खाली. तिसरा प्रश्न विचारणार आहे, असणाऱ्यांनी बरं का, आता ज्यांनी वरती हात केला नाही त्यांचा प्रश्न मिटला. असणाऱ्यांनी किती जणांनी शिवचरित्र वाचलंय? बघा रे, बघा, एकदा बघा, हात वरती किती आहेत बघा. अरे बघा, आणि एवढेच मावळे घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. म्हणजेच काय, आपल्या घरी फक्त प्रतिमा आहे रे, आपल्या घरी फक्त शिवचरित्र आहे रे, पण वाचणार कोण? अरे एकदा वाचा शिवचरित्र. माझा छोटा मुलगा आहे, त्यांनी गारद गायली, गेली तीन वर्षापासून त्याला शिकवलंय, तीन वर्षापासून व्याख्यानाला घेऊन जातोय. अरे घरातून सुरुवात झाली पाहिजे, घरातून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायला पाहिजे, पण आपल्या घरात नाही, दुसऱ्याच्या घरात. वारे पट्टे, कुणाच्या घरात का मरायला तयार व्हायचे रयतेसाठी राजे. मग अरे प्रसंग नीट आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांनी काम का केलं, का घडले छत्रपती शिवाजी महाराज? अरे त्याचं कारण आहे. का कारण आहे? कारण जिजाऊ महासाहेबांच्या पोटात असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा संघर्ष सुरू झाला. आपला संघर्ष जन्माच्या नंतर चालू होतो. शिवाजी महाराजांचा संघर्ष जिजाऊ महासाहेबांच्या पोटात असताना चालू झाला पाहिजे, छत्र चालू झाला होता. आणि छत्रपती शिवाजी महाराज अजूनही जन्माला येतील, पण पहिल्या जिजाऊ महासाहेब पाहिजेत. इथं बसलेल्या भगिनी सात वाजता मालिका बघतात आहेत, बरोबर? सात वाजता कुठली मालिका लागते तिची तिलाही कळत नाही. कधी मालिका बघणार नाही छत्रपती शिवाजी महाराजांवरती, कधी शिवचरित्रे वाचणार नाही. आपल्या मुलांना लहान असताना सवय लागली पाहिजे, एक एक पायरी चढत काम केलं पाहिजे. म्हणजेच काय, मग मी नेहमी सांगतोय, आज बोईसरमध्ये कार्यक्रम ऐकल्यानंतर, व्याख्यान ऐकल्यानंतर, घरी गेल्यानंतर किंवा महाराष्ट्रात फिरल्यानंतर एक वाक्य प्रत्येकाने सांगायचं, ते नीट ऐका रे. तुम्हाला जर विचारलं की भारताचे राष्ट्रीय सण किती आहेत, तर सगळा महाराष्ट्र, सगळा भारत देश सांगतो दोन आहेत. पण इथं बसल्याने कुणाला विचारलं तर सांगायचे किती आहेत? तीन आहेत. किती?
तीन. एक पंधरा ऑगस्ट, ज्याने आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि एकोणीस फेब्रुवारी सांगायचा काय रे? स्वराज्य दिन. तो आमचा उत्सव आहे आणि तो आमचा काय आहे? राष्ट्रीय सण आहे. काय आहे? राष्ट्रीय सण आहे. आणि इथं बसलेल्या तमाम शिवभक्तांना सांगतो, कधी जर विचारलं महाराष्ट्रात की देशाचे राष्ट्रीय सण किती, तर सांगणार किती आहेत? तीन आहेत.